लोकसभा निवडणुकांची काल घोषणा करण्यात आली आहे. उद्यापासून देशात आदर्श आचारसंहिता लागू होईल. अशात जिल्ह्यातील इंदापूरमध्ये एकाची गोळ्या झाडून हत्या केल्याने खळबळ उडाली आहे. इंदापूरच्या शहरातील जगदंबा हॉटेलमध्ये एकाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील इंदापूर बाह्य वळणावर असणाऱ्या hotel Jagdamba pure veg family restaurant या ठिकाणी जेवण करण्यासाठी बसलेल्या युवकावर अचानक अज्ञात इसमांनी गोळीबार केल्याने आळंदी येथील एका युवकाचा जागीच मृत्यू झाला आहे. अविनाश बाळू धनवे वय 34 अंदाजे असे मृत्युमुखी पडलेल्या युवकाचे नाव आहे. शनिवारी दिनांक 16 रोजी सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास हा गोळीबाराचा भयानक प्रकार घडला. मिळालेल्या माहितीनुसार हॉटेल जगदंबा या ठिकाणी मयत धनवे इतर काही सहकाऱ्यांसोबत जेवण करण्यासाठी बसला होता. यावेळी चारचाकीमधून आलेल्या 6 ते 7 अज्ञात व्यक्तींनी त्याच्यावर गोळीबार करत कोयत्याने वार केला. यामध्ये धनवे नामक युवकाचा जागीच मृत्यू झाला आहे. यामध्ये त्याच्या डोक्यातही गोळी लागली. अचानक झालेल्या ह्या गोळीबाराने सगळीकडे एकच खळबळ उडाली. दरम्यान गोळीबार कुणी केला हे अद्याप समजू शकले नसून हा गोळीबार पूर्ववैमनस्यातून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. निवडणुकीच्या तोंडावर ही घटना घडल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक जिल्ह्यातील परवानाधारक लोकांना त्यांचे हत्यार जमा करण्यास सांगितले होते. अशात गुन्ह्यात वापरण्यात आलेलं हत्यार कुठून आलं असा प्रश्न उपस्थित होत आहे.